धैर्यशील पाटील यांची खासदारकी केवळ सतरा महिन्यासाठीच असल्याचा उल्लेख नांदगाव येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सर्वेसर्वा तथा आर डी सी बँकेचे चेअरमॅन जयंत पाटील यांनी केले. संत नामदेव माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय नांदगाव या ठिकाणी स्वर्गीय नेते नामदेव शेठ खैरे यांच्या पुतळ्याचे अनावरण तसेच सुशीलाताई नामदेव शेठ खैरे रंगमंच याचे उद्घाटन तसेच विद्यालयाचे प्राचार्य श्री संभाजी गणपत ढोपे यांचा सेवापूर्ती हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला रायगड जिल्हा बँकेचे चेअरमॅन जयंतभाई पाटील उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश शेठ खैरे, भोराई शिक्षण प्रसारक मंडळ तसेच आर डी सी बँकेचे व्हाईस चेअरमॅन म्हणून उपस्थित होते. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून पाली येथे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. जयंत पाटील यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर संत नामदेव माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी नामदेव शेठ खैरे यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तसेच रंगमंचाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्राचार्य संभाजी ढोपे यांचा सेवापूर्ती सोहळा देखील पार पाडण्यात आला. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करीत असताना शेतकरी कामगार पक्षाचे नेते, माजी आमदार तथा आर डी सी बँकेचे चेअरमॅन जयंतभाई पाटील यांनी नामदेव शेठ खैरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. अनेक किस्से अनेक किस्से उदाहरणं सांगत त्यांनी नामदेव शेठ खैरे यांच्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात असलेले वर्चस्व याबाबत माहिती दिली. तसेच तसेच याच भाषणामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितले की धैर्यशील पाटील हे केवळ सतरा महिन्यासाठीचेच खासदार आहेत. या सतरा महिन्यातील सहा महिने आचारसंहिता आणि उर्वरित महिने कामकाज शिकण्यामध्ये धैर्यशील पाटील यांचं जाणार आहेत, असं बोलल्याने सभागृहात एक प्रकारे हशाच पिकला. यापुढे जाऊन शेतकरी कामगार पक्षाची येणाऱ्या पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये काय भूमिका असेल असे प्रश्न विचारले असता जयंत पाटील यांनी सांगितले की ते पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये उमेदवारी देणार असून ते लढणार आहेत. गेले अनेक वर्षापासून हा विधानसभा क्षेत्र शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात आहे. शेतकरी कामगार पक्षाने या ठिकाणी अनेक वेळा भाई मोहनराव पाटील असतील किंवा धैर्यशील पाटील असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमदार दिलेले आहेत. त्यामुळे आम्ही या मतदारसंघात निवडणूक लढविणार आहोत. हा मतदारसंघ आमच्यासाठीच खुला असणार आहे. पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असणार आहे?
सीट आम्ही लढवणार. मतदारसंघ आमचा आहे. पन्नास वर्ष आम्ही लढवत आलो, त्यातलं आम्ही तीस वर्ष चाळीस वर्ष आम्ही आमच्याकडे आहे. त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
चेहरा सुधागड तालुक्यात असणार आहे की पेण तालुक्यात?
नाही, ते आता ठरायचं आहे.
खराच आहे. काय ते आघाडीची बैठक होईल, आघाडीच्या बैठकीमध्ये जागा सुटल्यानंतर त्याच्यामध्ये त्याप्रमाणे चर्चा होईल. पण पारंपरिक लढवण्याचे सूत्र जे ठरलेलं आहे त्या सूत्रामध्ये आम्हाला जागाही मिळेल असं मला
नाही, मागील विधानसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील पाटील हे निवडणूक लढवित असताना त्यांचा भाजपचे रवी पाटील यांच्या विरोधात जो पराभव झाला आणि त्याच्यानंतर जो त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, तर त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला सुधागड तालुक्यात किंवा विधानसभा मतदारसंघात काय फरक पडणार आहे का?
तुम्हाला दिसतं का आजच्या मीटिंगमध्ये? हे काय या निवडणूक लोकसभेमध्ये जो झाल्या यंत्रणा जी पाहिजे ती यंत्रणा लोक कार्यकर्त्यांना मिळू शकली नाही, मतदारांपर्यंत कार्यकर्ता पोचू शकला नाही. तर ते आम्हाला इथे सहासष्ट हजार मतं पडली ना. आज जे काम केले लोकसभेमध्ये ते शेका पक्षाचेच कार्यकर्ते बाहेर पडले होते बाकीच्या पक्षांपेक्षा आघाडीतल्या, त्याच्यामुळे तो काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि सुधागडामध्ये मी आज मिटिंग घेतली, मी लोकसभेनंतरही पहिल्यांदाच आज आलो, तर ज्या पद्धतीचा लोकांचा प्रतिसाद आणि जो विश्वास आहे आणि जे मतदार ठाम आहे ते मी उद्या गेलो तरी माझ्याबरोबर येणार नाहीत. मी जाण्याचा प्रश्न नाही आहे, पण मी सांगतो की शेकापक्षीय मतदारही ठाम असतात.
सुधागड तालुक्यातून सुद्धा आमदारकी आमदार असावा असं सुधागड तालुक्यातील आमदार असावा असं ल- जनतेला वाटतंय. तुम्हाला
नाही नाही, हे पुढल्या वेळेला होईल तो मतदारसंघाची पुनर्रचना मी आता सांगितलं. आणि इथे दोनच जिल्हा परिषद मतदारसंघ आहे आणि इथे रोहा आहे, त्याच्यामध्ये पेण आहे. हे नामदेव शेटनी लढवली होती त्यावेळेला आमच्या मोहन पाटलांच्या विरोधात. तर त्याप्रमाणे आज तरी ते प्रसिद्ध यंत्रणा उभा करणारा आमच्याकडे सक्षम उमेदवार नाही आहे. तो तयार करू आम्ही आणि मग सुधागडला पण उमेदवार देऊ.
धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची जी सदस्यत्व दिलेलं आहे, खासदारकी जी दिलेली आहे ती सतरा महिन्यासाठी दिलेली आहे असं आपण बोललात, तर एवढ्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर भारतीय जनता पार्टीने धैर्यशील पाटील यांना गाजर दिलेला आहे का?
मी त्याचा नो कॉमेंट्स, मी माझ्या शुभेच्छा आहेत त्यांच्या खासदारकीला, बाकी काही नाही आहे.
आणि धैर्यशील पाटील यांचा भाजप प्रवेश ही राजकीय आत्महत्या वाटते का?
ते काय ठरवेल,
कारण की
कारण काय माहिती आहे का, आफ्टर विधानसभा नंतर या राज्यामध्ये युतीचं सरकार येणार नाही आहे, महाविकास आघाडीचं सरकार येईल असं तुम्हीच पत्रकार सांगता. जे संकेत आहेत आज एकशे पैसे पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये मताधिक्य आहे महाविकास आघाडीला, ते मताधिक्य वाढेल पण कमी होणार नाही असं वातावरण आहे.
धन्यवाद.
पण तुम्ही अकरा महिन्याचा, जसं धैर्यशील आता सतरा महिन्याचा खासदार झालेला आहे. सतरा महिन्यानंतर त्याच्या सहा महिने आचारसंहिता येईल, बरोबर आहे. सभागृहात जायचं कसं, यायचं कसं कळेपर्यंत बिचाऱ्याची खासदारकी जाईल. मग नवीन निवडणूक, निवडणूक नवीन येईल तेव्हा महाविकास आघाडीचीच मेजॉरिटी आहे यावेळेला, बरोबर आहे ना. युतीचं काय सरकार येत नाही, सरकार आपलंच येत आहे. पण सांगितलं वाईट नाही त्यांना, पुढे काय तरी आपल्याला चांगलं आहे, माझं काय मी त्याला वाईट बोलत नाही आहे, परंतु जे आहे वस्तुस्थिती ती आपल्याला सांगितली पाहिजे. आणि म्हणून आज सत्वाना गोळे सर माझे वडिलांचे सहकारी आहे बिचारा. मी आलो की पहिले गोळे सर आले की नाही बघतो, पण गोळे सर किती धैर्यशील बोला तरी माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. संघर्षमय जे आम्ही केलेलं काम आम्ही कधी विसरणार नाही. मी प्रेस चालवायचो, आता माझी सुनबाई चालवते, आता काय ऑटोमॅटिक मोठा झालेला आहे.